नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, राजकीय आणि शेती संबंधित बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्रात आपण सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे, जरांगे पाटील पुन्हा मैदानात, मराठ्यांचा वाघ. मराठ्यांना समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी जरांगे पाटील पुन्हा मैदानात उतरले आहेत आणि त्यांनी उपोषण सुरू केलेले आहे. त्यानंतर दुसरी बातमी, शरद पवार यांची प्रकृती बिघडली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांना खोकला आणि कफाचा त्रास होऊ लागल्याने त्यांचे सर्व जाहीर कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. प्रकृती बरी होईपर्यंत ते मोदी बागेतील त्यांच्या निवासस्थानी विश्रांती घेतील. त्यानंतर पुढील बातमी, कराडला स्पेशल ट्रीटमेंट. सुरक्षेचे कारण देत पोटदुखीच्या त्रासासाठी जिल्हा रुग्णालयात कोठडीच्या बाहेर वाल्मिक कराड यांच्यावर उपचार केल्याने एकच चर्चा उडालेली आहे. त्यानंतर बातमी आहे, म्हाडांच्या घराची 5 फेब्रुवारीला लॉटरी, 24,000 जणांनी अर्ज केले आहेत, त्यामध्ये 2147 घरे आहेत. त्यानंतर बातमी आहे मुंबईतील मोर्चाची, कराडला फाशी द्या, मुंडेंचे मंत्रिपद काढून घ्या, मुंबईत मराठा क्रांती मोर्चासह सर्वपक्षीय जनतेची मागणी. त्यानंतर बातमी आहे केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला बूस्ट मिळणार, अनुदानित कर्ज पुरवठा, पीक विम्यासाठी तरतूद वाढवण्याची दाट शक्यता. महात्मा फुले विमा योजनेला भ्रष्टाचाराचे ग्रहण, योजनेच्या संलग्नतेसाठी रुग्णालयाची वाटमारी, संलग्न करण्यासाठी पैसे दिल्याची घटना. त्यानंतर बातमी आहे महाराष्ट्रात तिघांना पद्मभूषण, 11 जणांना पद्मश्री, देशभरातील एकूण 49 जणांची पुरस्कारासाठी निवड, त्यामधून मनोहर जोशी यांना सुद्धा पुरस्कार मिळाला. त्यानंतर बातमी आहे राज्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या स्तरावर अर्धवट राहिलेली ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी 45,000 सहाय्यक नेमले आहेत, त्यामुळे त्या कामात गती मिळणार आहे. त्यानंतर बातमी आहे अवजार अनुदानासाठी 28 जानेवारीपर्यंत मुदतवाढ मिळालेली दिसत आहे. इथेनॉल दरवाढीची केंद्रीय समितीची शिफारस, साखर उद्योगाची प्रति लिटर 73 रुपये दराची मागणी. त्यानंतर बातमी आहे कृषी शिक्षणाच्या अधोगतीला शासन जबाबदार असल्याची माजी कुलगुरूंनी टीका केल्याने एकच खळबळ उडालेली दिसत आहे. त्यानंतर बातमी आहे सोयाबीनविषयी, सोयाबीन खरेदी सुरूच, पणन मंत्रालयाची माहिती, वाढीव उद्दिष्ट देणार. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेती संबंधित बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.